हँडसम दिसतं, विसरलो. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे मम्मीच्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलेलो आहोत घरी, म्हणून मग मी व्लॉग काढते आणि मम्मीची थोडी तब्येत डाऊन आहे म्हणून मम्मी आज व्लॉगमध्ये येणार नाही बहुतेक. आज प्रीतीची ॲनिव्हर्सरी आहे, तर चला आपण प्रीतीच्या ॲनिव्हर्सरीला प्रीतीचा प्रीतीच्या ॲनिव्हर्सरी प्रीतीच्या आवडत्या हॉटेलला होणार आहे, म्हणजे एकविरा हॉटेल. <laughs> चला, प्रीती आलेली आहे बहुतेक. आली आली. प्रीतीचा कॉल आलता तर पण गाडी आली तीच ना. हा, प्रीती आलेल्या आहेत. सर चला. गाईज, आज मम्मीची तब्येत थोडी बरी नाही, मग म्हणून मम्मीला थोडं यायला जमणार नाही पार्टीला. चला बाकीचं बघू. चला, हे बघा पोचलो.
रुद्र आला. चलो, रुद्र आला.
Where is naughty boy?
Don't keep don't take chicks.
Naughty boy is.
चला विधी.
नाही तर राहू दे गाडी.
बाबा बरे आहेत ना? पाय पडू दे, पाय पडू दे, पाय पडू दे.
काय बाबा,
आह
आहेस कुठं तू?
केव्हा
मावशीकडं.
मावशी पाय पडत आहे.
आमच्या
तू काय, तू दादा आहे. दादाने दादा करायचा. या दादाला यायचं होता ब्लॉग मध्ये, ऐकर दादा. हाय. तिथं बसलेलो आहोत, थोड्या मिनिटांत आम्ही तिथं जाऊ. तर गाईज, आता मी मम्मीला फोन करून रिक्वेस्ट केलेली आहे की ये बाबा पार्टीला, काय आहे याला. मग ती आता मम्मी येत आहे. चला मग पाहू आता पुढे काय होतं.
चालू करा ना, आलो आलो.
नो.
गाडी
काय गाडी नेऊ कुठं?
मध्ये का मागं आहे? मागच्या सीटवर ओंकार.
काय आणू पण?
त्याची किमती.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे प्रीतीची आणि विजयची ॲनिव्हर्सरी. तर सर्वप्रथम विजयला आणि प्रीतीला माझ्याकडून ॲनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरं तर आम्ही आज पार्टीला जाणार नव्हतं, माझं थोडं डोकं दुखत होतं आणि सर्दी पण झाली मला. पण इथं डोकं धरून झोपण्यापेक्षा माझा विचार झाला पार्टीला जाऊन एन्जॉय करावं ना स्वरूपा. डोकं तर नेहमीचंच असतं, त्यामुळं आता आम्ही चाललो. चला मग निघायचं ना पार्टीला.
हा चला मग निघूया.
तर प्रीतीने आणि विजयने छोटंसं फॅमिली सेलिब्रेशन ठेवलं आहे, तर आम्ही चाललो आहे पार्टी जॉईन करायला. तर चला मग निघूया. चला
चला मग निघूया.
चला चला. बस.
तर आता आम्ही एकविरा हॉटेलला आलेलो आहोत. किती चमचम करते. हा हा हा.
हम्म
लढ लढ.
Happy anniversary Vijay, happy anniversary Preeti.
Thank you.
आमची पार्टीला सुरुवात झालेली आहे. आता आम्ही ताव मारून खाणार आहोत. स्वरूपाचा आणि माझा चना कोलीवाडा फेवरेट. आम्ही व्हेज खातो ना, म्हणून आम्हाला जास्त चना कोलीवाडा आवडतो.
तर मला याच्यातला लसूण नाही आवडत.
हम्म
लसूण नाही आवडत.
दीदी, दीदीशी इंग्लिशमध्ये बोलायला लागला, आम्हाला इंग्लिश जास्त येत नाही.
See, she's now she's calling you in mobile. She's making vlog. Say hello. भैया ए ओमकार, ओमकार स्कॅन कर बघ.
हाय विधी, हाय, हॅलो.
आता ते हरकी ना बोलायचं. गाडी बोर ताली बोरी.
रुद्र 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 कसा कसा रुद्र रुद्र आया.
तुम्हाला करताय, तुम्हाला तुम्हाला गेलं त्याने तसं.
टोला मी जगतोय ना तिकडं. रुद्र रुद्र रुद्र.
यात आला वाटतं जास्त.
ओय ताई, प्रतीक पण असं करायचं माहिती पहिले ना,
त्यांनाच करतोय.
सेम तसंच वाटतं.
Show your eyes,
विधीचा वेळ लावले का?
show your eyes. किती लावला.
हा बम बम दे दे.
ओमकार ऑर्डर करणार आहे का? सगळं नॉनव्हेज करीन.
काय नाही, बापसला फोन पण नाही करत तो.
आठवण पण नाही पडत त्याला आमची.
सगळ्यांच्या पाया पडला आणि स्वतःच्या बाप्पाच्या ना पडला.
कधी?
आता नाही, आता कधी हो? पाया पडला. पडला, त्यांचा मामा होता त्यांच्या पडला आणि स्वतःच्या बापूच्या पाय त्यांच्या पडला. ओंकारला संस्कार चांगला ना.
आमचा रुद्र पार्टी करायला आलाय ना रुद्र? अय्या माझ्या बच्चा. ए रुद्र, असं कर, असं कर, असं डोळं मार, असं असं कर नाही. अच्छू अच्छू, इकडे बघ कोण आहे. वाघाची मावशी, पप्पाची मावशी. तुझी कोण? आजी नाही, वाघाची मावशी. टाटा कर, टाटा सगळ्यांना टाटा कर, हाय कर, हाय गाईज कर, कर हाय गाईज. दादा कुठे आहे? दादा, दादा कुठे आहे? ओंकार, ए ओंकार, रुद्र बोलवतोय. आमचं Rudra, Rudra, hello hello hello. चष्मा नको, नंबरचा आहे.
देत नाही आला तू, घेते लगेच. नको ये. काय खाशील नॉनव्हेज? नॉनव्हेज खाशील का? ऐका व्हेज काढू.
आमच्या रुद्र आता खिमटी खाता,
खिमटी का? खिमटी फक्त खिमटी.
खिमटी खाता फक्त खिमटी.
ये खिमटी जिंदाबाद. मोबाईल मोबाईल
नको.
घेईल तो बघ. ब्लॉक करू दे याला. कॅमेऱ्यात बोलत.
मम्मी ओय.
आईस्क्रीम पार्टी झाली वाटतं. जेवण पण नाही झाले यांच्या आधीच आईस्क्रीम पार्टी.
हा?
मला पण नाही माहिती, सांगितले सांगितलेच नाही, फक्त ठरवला.
नाही सांगितली. ठरवलं तुम्ही सांगितलं कधी?
मी नाही आणला, ठरवलं फक्त ग.
नाही.
तिकडं तिकडं तिकडं.
जेवायला या. उभी राहिली. जेवायला या. ओंकार जेवायला या.
जेवा. हे आमच्या सासूबाई इथे जेवतात त्यांच्या सुनेबरोबर. सोबत माझे मावशी सासू पण आहे.
या बाय, या आधीच आईस्क्रीम खाल्ले ना, आता आमची पण आईस्क्रीम पाहिजे ना.
या दोन मांजरी.
घ्या घ्या घ्या, अर्ध्या हाफ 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 सगळी नाही. विधी गुड गर्ल.
Happy birthday.
Happy anniversary. हे टाळ्या वाजवा जोरात.
कोण सगळ्यांना झोपा आल्या.
हे काढू काय?
माझं हे ना सुंदर दिसला ना, माझं हे ना.
तिला जास्त नको.
एक बरोबर थोडं वाटतं. कडक झालं.
ये हेच घे, हेच घे, घे घे.
थांबा, मला पण मला पण थांबा, ते फोटो काढायला.
एवढे सगळे कशाला काढतं?
सुगर सुगर
हे घे.
पाडू नको.
हा.
रुद्रमाला, रुद्रमाला, रुद्रमाला. त्याला माहित नाही ना तो काय.
<laughs>
तू टाक, तू धर. सगळं जाऊ दे, जाऊ दे, नको ते धर त्याला.
शुगर.
बरोबर काय?
ए, केक मस्त आहे, मला बरं.
एक एकच कारण आहे, शुगर.
एकच आहे, जाऊ दे.
तू टाक.
हा, पूर्ण का?
ए, पडला. नाही, नाही, ओढणी पडला.
हा.
हा, मला कोणी नका देऊ.
हे घे, कापून घे. पीस घ्या घे.
कापून नाही, मला पण देऊ दे कोणाला तरी.
घ्या ना तुम्ही पीस घ्या.
अरे सगळा गेला.
जेवल्या ना.
घ्या जेवढा खाता येईल तेवढा.
हे डार्क आहे.
ए ए ए
याला काय एवढी हौस आली काय माहिती.
ए रुद्र, इकडे बघ. ऐ
आवाज तर देशील तू, आवाज दे.
रुद्र. ए ए ना, thank you.
Rudra.
काय घ्या.
मी पण घालीन साडी.
जिजूला पण साडी.
Happy anniversary.
आशीर्वाद द्या.
अरे बाबा, आशीर्वाद.
आशीर्वाद द्या.
हा.
हम्म?
गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत. तर आता डायरेक्ट मी एक्झाम झाल्यावर येईल बहुतेक. तर चला, आता डायरेक्ट मामांची ते एंट्री. तिथं मम्मी पिसाळलेली आहे. मोबाईल मोबाईल माझ्याजवळ नाही. यो माझावाला पण माझ्याजवळ आहे, तुझावाला पण तुझ्याजवळ आहे, माझ्याजवळ आहे. हा चल, चला परत वरती जायला लागेल. काय
मोबाईल आणि नाही आणि मग ते चल मोबाईल. सरत का नाही याच्यावर?
चला बाप्पा, चाललो. बाप्पा, पाय पडू द्या, पाया पडू द्या. आ मग आता बाप्पा पैसे देतील ना मला मी चाललो तर? हा बाप्पा, मला पैसे द्याल ना चालले तर? तुमचं फोटो शूटिंग चालले, कधी होईल काय माहीत. आपण जाऊया पुढं.
हे कसं नाचतात ना रस्ता बिस्ता.
चला बाय. याला युअर चालला मामाकडे.
चाललो, बाय.
विधी बाय.
दे दे.
विधी, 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 विधी बाय. अशा प्रकारे आमची मस्त पार्टी झालेली आहे. सगळ्यांना एवढ्या दिवसात भेटून खूपच बरं वाटलं. ही पहा स्वरूप झोपलेली आहे. स्वरूपा झोपली का ग? झोपली, कारण उद्या त्याची शाळा आहे म्हणून ती आता लवकरच झोपलेली आहे. आणि ही व्हिडिओ आमची खूपच मस्त झाली आहे, आपण पाहिलेलीच आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye bye bye, good night.